कुंकू लाविल रमान या गाण्याचे कवी माझे आत्याचे चिरंजीव काले नंद कुंडे फळकर. अरे त्यांचं गाणं 6 डिसेंबर 56 साली भरपूर गाणी त्यांनी लिहिली, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले. तर तुम्ही दोन शब्द बोलाल का तुमच्या मामांबद्दल? या, ते त्यांना चालताही येत नाही पण तरी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचाही मी आभार मानतो शिंदेशाही परिवाराच्या वतीनं. जरा दोन शब्द.
बुद्धाला समजतात विश्वाचा दिवा, बुद्धाला समजतात विश्वाचा दिवा, विश्वभूषण समजतात रामजीच्या भिवा. ज्या बुद्धाने दिला शांतीचा दावा, तोच बुद्ध कालेनंदा आज साऱ्या जगाला हवा. राईट बंधूंनी विमानाचा शोध लावला, राईट बंधूंनी विमानाचा शोध लावला. जेम्स वेट या सागरी खलाशाने अमेरिका खंडाचा शोध लावला. ॲमरेगो याने वाफेवर चालणाऱ्या इंजिनाचा शोध लावला. पण माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी कालेनंदा साऱ्या जगाला शांतीचा मार्ग दावणारा बुद्ध दावला. बाबासाहेब घटनेचं एक एक सुवर्ण पान आहे. बाबासाहेब घटनेचं एक एक सुवर्ण पान आहे, त्या पानात त्यांच्या संसाराचं बलिदान आहे. बाबासाहेब घटनेचं एक एक सुवर्ण पान आहे, त्या पानात त्यांच्या संसाराचं बलिदान आहे. म्हणून या देशाची सारी जगात शान आहे, कारण त्यांनी लिहिलेली या देशाची संविधान आहे. भारताच्या तिरंगी झेंड्याच्या निशाणासारखं कोणतंच निशाण नाही. भारताच्या तिरंगी झेंड्याच्या निशाणासारखं जगात कोणताच निशाण नाही. ऐका साहेब, भारताच्या तिरंगी झेंड्याच्या निशाणासारखं जगात कोणताच निशाण नाही. मराठी भाषात जशी गोडी आहे, साहेब एक मिनिट फक्त, मराठी भाषात जशी गोडी आहे तशी गोडी कोणत्या भाषात नाही. ज्ञानाने जेवढे समाधान मिळतं तेवढं कशात नाही. आणि माझ्या प्रल्हाद शिंदे मामाच्या, माझ्या प्रल्हाद शिंदे मामासारखा कालेनंदा गाण्याचा कंठ अजून कुणाच्याही घशात नाही, कुणाच्याही घशात नाही.